संगमनेर तालुक्यात सध्या मोठा राजकीय वाद पेटला आहे. कीर्तनकार संग्राम बापू भंडारे यांच्या कीर्तनात गोंधळ झाला होता. त्यानंतर त्यांनी माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांच्यावर टीका करत आम्हाला नथुरामजी गोडसे व्हायला लागेल असं म्हणत थेट जीवे मारण्याची धमकी दिली आहे. या प्रकरणावर राजकीय वर्तुळात तीव्र प्रतिक्रिया येत असून सोशल मीडियावरही यावर जोरदार चर्चा सुरू आहे. अनेकांकडून या विधानाचा निषेध केला जातोय. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. संतांच्या वाणीनं हा समाज जागृत झाला आणि पुरोगामी विचारांनी आपली परंपरा या मातीत मजबूत केली. पण संग्राम भंडारे यासारखे तथाकथित कीर्तनकार महाराष्ट्राच्या संत परंपरेचा अपमान करत आहेत. गोडसे प्रवृत्तीची ही भाषा महाराष्ट्र कधीच सहन करणार नाही असं म्हणत राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी संग्राम भंडारे यांचा निषेध केला आहे. कीर्तन प्रवचन सप्ताह हे मानवतावादी मूल्य रुजवण्यासाठी संतांनी वापरली, मात्र सध्या काही लोक याचा वापर द्वेषासाठी, राजकारण पेरण्यासाठी करत आहेत. संतांचे प्रेम, माणुसकी, मानवतावाद विचार सोडून समाज धर्मांध बनवण्याचं हे काम करणारे तथाकथित महाराज यांना प्रवचन कीर्तनांना बोलावणे टाळलं पाहिजे असं मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे नेते डॉक्टर अजित नवले यांनी सांगितलं आहे. संगमनेरच्या प्रकरणावर वंचित बहुजन आघाडीच्या राष्ट्रीय प्रवक्त्या उत्कर्षाताई रुपवते यांनी आपली तीव्र प्रतिक्रिया सोशल मीडियावर व्यक्त केली आहे. संत वारकरी परंपरेचा मान राखणाऱ्या महाराष्ट्रात काही तथाकथित महाराज खुलेआम द्वेषपूर्ण भाषा वापरत आहेत. संगमनेर येथे कीर्तनकार संग्राम बापू भंडारे यांनी थेट नथुराम होण्याची धमकी दिल्यामुळे मोठा वाद निर्माण झाला. तर दुसरीकडे पुण्यातील कोथरूडमध्ये पोलिसांनी केलेल्या हिंसेविरोधात आवाज उठवणाऱ्या तीन तरुणींना अजूनही न्याय भेटला नाही. उलट त्यांच्यावरच गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महाराष्ट्राच्या सामाजिक सांस्कृतिक समृद्धीवर हे हल्ले चिंताजनक असून आज आपण गप्प राहिल्यास उद्या ही आग आपल्या घरापर्यंत पोहोचेल असा इशारा रुपवते यांनी दिला आहे. घुलेवाडी येथील आदिवासी वसतिगृहातील विद्यार्थ्यांचे तीन दिवस सुरू असलेले उपोषण अखेर मागे घेण्यात आलं आहे. सोळा ऑगस्टपासून विद्यार्थ्यांनी अन्नत्याग उपोषण सुरू केलं होतं. प्रशासनानं मागण्या मान्य केल्याचं लेखी आश्वासन दिल्यानंतर हे आंदोलन थांबवण्यात आलं आहे. आदिवासी विकास विभागाचे अपर आयुक्त दिनकर पावरा यांच्या लेखी आश्वासनानुसार प्रकल्प अधिकारी देवकन्या बोकडे यांनी विद्यार्थ्यांना लेखी पत्र दिलंय. यावेळी शिवसेना उपजिल्हा प्रमुख मारुतीराव मेंगाळ आणि इतर कार्यकर्ते उपस्थित होते.
अकोले बसस्थानक नगर जिल्ह्यातील सर्वात सुंदर आणि सुसज्ज बसस्थानक म्हणून ओळख झाली असताना दुसरीकडे मात्र बसस्थानकाच्या मागच्या बाजूला घाणीचे साम्राज्य पसरले आहे. समोरून बसस्थानक अतिशय सुंदर दिसत असले तरी मागच्या बाजूला कचरा साचलेला आहे, त्याकडे प्रशासनाचे दुर्लक्ष झाल्याचं दिसत आहे. अनेक दिवसांपासून या घाणीच्या ढिगाऱ्याकडे कुणीही लक्ष दिलेलं नाही, त्यामुळे परिसरातील स्वच्छतेचा प्रश्न गंभीर बनला आहे. गणेश उत्सव अवघ्या आठ दिवसांवर येऊन ठेपलाय. गणेश मूर्ती बनवायची लगबग आता वाढली आहे. मूर्ती बनवण्याचं काम सध्या अंतिम टप्प्यात पोहोचलं असून आता बाप्पाच्या मूर्तींना आकर्षक रंग देण्याचे आणि सजावट करण्याचे काम जोरात सुरू झालं आहे. दिवसरात्र मेहनत करून मूर्तिकार गणेश भक्तांसाठी सुंदर गणेश मूर्ती तयार करत आहेत. विविध आकारांच्या आणि वेगवेगळ्या कलाकृती असलेल्या गणपतीच्या मूर्ती लवकरच गणेश मंडळांमध्ये आणि घराघरात विराजमान होतील. या कामाची लगबग पाहता गणेश उत्सवाचा उत्साह आतापासूनच जाणवू लागलाय. अहिल्यानगर जिल्ह्यातील एका विशिष्ट गावातील एका तथाकथित महाराजाचा अजब उपाय सध्या चर्चेचा विषय बनलाय. बुवाबाजीच्या या नवीन प्रकारात लग्नाची समस्या असलेल्या तरुणांना त्यांच्या उंची एवढ्या लांबीची कापसाची वात तयार करून दत्तप्रभूंच्या मंदिरात तीन गुरुवारी तेलाचा दिवा लावण्याचा सल्ला देण्यात आला आहे. या दाव्यावर अनेक आता प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. लोकांनी श्रद्धा आणि अंधश्रद्धा यातील फरक ओळखणं गरजेचं आहे. याकडे अंधश्रद्धा निर्मूलन ही समिती लक्ष देणार का, हा सवाल आता उपस्थित होतोय. अकोले तालुक्यात मागील चोवीस तासात अधूनमधून पावसाच्या सरी कोसळल्या. घाटघरमध्ये सर्वाधिक चोपन्न मिलीमीटर पाऊस कोसळला. रतनवाडीमध्ये एक्कावन्न मिलीमीटर, पांजरे येथे बावीस तर भंडारदऱ्यात अकरा आणि निळवंडे येथे तीन मिलीमीटर पाऊस झाला आहे. पावसामुळे घाटमाथा परिसरात वातावरण थंडगार झालं असून धरण क्षेत्रातील पाणी पातळीत हळूहळू वाढ होत आहे. पुढील चोवीस तासात अकोले तालुक्यात ढगाळ वातावरण कायम राहण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. काही ठिकाणी हलक्या ते मध्यम सरींचा अंदाज असून घाटमाथ्यावर जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. इगतपुरी तालुक्यातील टाकेद बुद्रुक येथे नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पांतर्गत सूक्ष्म नियोजन करण्यासाठी पाच दिवसीय सूक्ष्म नियोजनाचा भाग म्हणून आज पहिल्या दिवशी मशाल फेरी काढण्यात आली. पुढील चार दिवस हे वेगवेगळे उपक्रम घेऊन योजनेची व्याप्ती वाढवून गावातील प्रत्येक शेतकरी भूमिहीन या योजनेमध्ये कसा सहभागी होईल याविषयी माहिती देऊन आराखडा तयार करण्यात येणार आहे.